नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी सकाळ सकाळीच मस्तपैकी दाढी केली, केस पण कापले. आणि कारण की आज यात्रेचा दुसरा दिवस आहे आणि आज बैलगाडा शर्यत आहे. तर चला आता काय पोरं न्यायला येते नाही तर चलत जायला लागेल आपल्याला, जाऊ घाटामध्ये. मग मम्मी यायचं का तुला गाडं बघायला?
नाही, तूच बघ जा.
का बरं?
मला नाही उन्हात जायचं.
चल ना.
ऊन पडत आहे मरणाचं.
सावली अगं तिकडं अख्ख्या घाटामध्ये मंडप लावलं.
मंडपाची सावली एवढी असती का बाळा?
मग
तुलाच पटत आहे.
मलाच पटत आहे.
तू माझ्याकडे हे मोबाईल मध्ये बघ ना.
नाद एकच बैलगाडा शर्यत म्हण, असं म्हण ना.
हा, नादी एकच अक्षाला घाटात जाऊन द्यायचं नाही.
हा जाणार आहे मी. मग सतीश भाऊ कसा आहेस मित्रा?
बस.
लय दिवसातून भेटला.
मग गावाला गेलो होता का?
हा गावाकडून आले आणि कपा कप रेट वाढवले सगळ्या याचे. कायला पळाता आता?
अरे यार,
न्यूज चॅनलच टाकणार तुमचे व्हिडिओ आता मी.
नको नको.
हे बघा मित्रांनो, हे काही काही पद्धत आहे? काही काही करता राव तुम्ही. गावाकडेच जात नका ना जाऊ, एवढे रेट वाढत अजून.
पैसे कमायचं मला, आयफोन घ्यायचा मला,
हा म्हणून एवढे आम्हाला लुटून घेता काय?
मग तेच करावं लागेल.
आम्ही लुटतो का तुम्हाला? आम्ही लुटतो का तुम्हाला कधी? हा काय मग?
तू लुटत नाही का?
हा आम्ही तर उलट किती कमी करून देतो, तुम्ही कमी करते नाही काय आम्हाला?
ते जास्ती पैसे कमायचं, मोठा माणूस बनायचं मला.
हा खरंय खरंय तुमचं. आणि चैतन्य गुजर इकडे पिकअप वरती आहे. त्यांना दिसलंच नाही मी अजून. बाई हे आले त्यांची बैल घेऊन पल्ली माळ्यातली. चला भेटू आता यांना. स्वागत आहे आपलं.
नियोजन कसं काय आपलं?
वे गुढी कोणाची आणली?
उडीचे भाऊ आपलीच आहे.
उडी वाढली
मग भाऊ विषय
थापली त्याच्यामध्ये लय बारीक होती. चला गुढी बित्री सगळे बैल बैल आपण आहे का उतरून घेऊ खाली. आणि आज गुढी बसून फोटो काढणार. इकडे चैतन्य वार एकदम कडक टॉप मध्ये आलेला आहे आणि इकडे आपला गाडा आहे. गुढी लय मोठी वाटते रे आता. ए बाबा घालतो कपाळामध्ये. कोणी वळत तिकडे?
गाणे भेटले ना का तुला?
आणे नाही आला अजून.
तुला काय म्हणलं?
आणे म्हणतो मी निघलोच नाही अजून, येतो लवकर.
त्यांचा व्हिडिओ काढते, बैल बैल पटकी त्यांचा व्हिडिओ दाखवायचा घाटात. बघा गाईस, तुम्ही बघू शकता तिकडं बैल बाहेर जाते माणसं. त्यांचा व्हिडिओ आम्ही घाटात देतोय आता. त्यांचं नाव काय आम्हाला माहिती, तुम्ही फोटो बघून ओळखू शकता.
अरे अरे लगेच काय बंद.
करा बंद. परत काढ त्यांचा.
आपली बैल उतरव खाली आधी खसा खस. चैत्या काय रे उभं राहत नाही काय? कस काय?
ओटी लावायची त्याला,
गोटे का दगड?
त्यालाच ओटी बस.
गोटे. रात्री तमाशा होता इथं.
लय बोरिंग होत आहे. काय म्हणते, काय म्हणतो, काय म्हणतो तू?
काय नाही म्हटलं रे मित्रा, कशा आहेस तू पित्रा?
<laughs>
तुझ्या लग्नाचं नाही झालं अजून सगळं लग्न.
अं.
हाडकं खायला पकड, हाडकं चाट, ए हाडकं चाट, दर हाडकं चाट चाट.
शी शी शी, गायांची हाडकं आहे ती, वाशीत नाही मग हात होतो. गुढी लय मोठी झाली पण काय म्हणा मित्र. पहिले थापली जत्रा मी पाहिलं होतं तेव्हा लय बारीक दिसायची, आता चांगले फोटो बिटो काढता येते मला बसून. चला उतरू इथे खाली, बांधायचं नियोजन चालू आहे यांचं, बांधून घेते पटापटा. काय ते कर, काय काम बिम काय आलाय तू?
बैल घ्यायची गाडी पुढं.
चल ना घाटात जाऊन येऊ.
थांब.
ए अन्या, ए अन्या इकडे ये.
ए आणि रे पिया बैल खाली घे.
आला आला अनिश बर आला. गुढी उतरली खाली, काढू आता बैल.
इच्छू सोड, इच्छू सोड, कोण आहे वर? इच्छू सोड.
मी बारके जा ना.
अय आणि या मोठ्याला कोणता लावणार आहे? हा का बारका इकडला?
कोणता? अरे हा आणि हा आणि मधली दोन.
मध्ये दोन पुढं.
हा लय मोठा दिसतोय इकडला.
तो आणि सारखं मोठ्या मापाचं आहे आणि आता काय रे तुला मोठ्या मापाचा
आणि सुट्टी घेतली का आज कामाला?
यांच्यात नाच झाला पाहिजे का नाही रे आणि चढ वरती चढ
ती काठी आहे का पण?
चिकट टेप गुंडाळलाय 10-15.
आणि चढ वरती. हे काय गेली ती बारकं पाठवली.
बेलेगावचे हिंदकेसरी जुनाट फायनल सम्राट लक्ष्मी गार्डन हॉटेलचे सर्वे सर्वा संकुल शेठ मुक्ताजी गावकर सरपंच 500 रुपयाचं बक्षीस आले. स्वागत, हार्दिक अभिनंदन. अभियुक्त गणेश शेठ मेंढे बागडे गडाबंदी पद्धत ताबडतोब पहिल्यांदा जायचंय. ए स्वराज्य आईस्क्रीम, ए बरा, ए स्वराज्य आईस्क्रीम यात्रा कमिटीने सांगितले ती गाडी तिथून काढून घ्या.
हात लोट कसा.
हॅलो, स्टेजच्या मागे जी स्वराज आईस्क्रीमची गाडी आहे ती बाजूला घ्यायची आहे.
कोणते रे?
ते मी आले होता जखावत आहे काही कळा नाही बुवा.
अरे
अण्णा त्यांना तुमचीच भाषा समजती.
झोपू द्या पहिले जरा व्यवस्थित. बारी चांगली आहे.
13 सेकंद 13. खाता दाबून धरा. दोन तीन मनुष्य जरा साठी वाटतं का मोकळी मंडळी माझी मागची. अरे हो, खाली जर खात्या दोघांनी दाबून दिलं, बैलांनी ताण दिला तरी गाडा जागा सोडित नाही. या ठिकाणी मोठा गावचे प्रसिद्ध बैलगाडा मालक शेखरदादा लामखडे, रणजित भाऊ लामखडे, आपण दोन्ही मंडळी उपस्थित स्वागत.
गेली मगाशीच.
ये ना.
13 सेकंद, 13, 13. टोकन द्या, टोकन मागचा टोकन.
असे शर्ट मग
रोकडे. हरिभाऊ. धन्यवाद. 16 सेकंद.
आणि कसं व्हिडिओ मारत होता आणि. अरे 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 हो, अरे हो, अरे हो. अशी काय करायला लागली?
इला तर हो सोडू का गुढी? दावा नाही घ्यायचं गुढी.
गुढी कोण बसणार आहे? ए खुट्टी लागन, खुट्टी लागन.
हाईट लय वाढली पण याची गप्पा गप्पा. ते राणी गेले तिकडं. पाणी गार आहे का गाडीमध्ये? हा, गाडीत पाणी गार आहे का? लय उंच दिसायला लागली गोडी गार ते थापलिंगची आता केवढी बारीक, थापलिंगची आता किती बारीक दिसायची. पुढे काढू का भाऊचा? ए भाऊचा, भाऊ चमकला. पुन्हा टांग देऊन अशी भांडारा बिंडारा टांगून घेतला बाईला ना, आता डायरेक्ट झोपायला न्यायचे तिकडं. चला जाऊ द्या.
डबडा बिबडा घेतला का अक्षय?
काय डबडं कुठे आहे?
न्यायला वाटतं.
नेलं
ए ओम्या, डबडे न्यायला काय?
कोण घेऊन गेले वाम्या? चला बैल चाललेत, घेऊ आपण घाटामध्ये आता जाऊ. ए चैत्या
कोणी होय त्या बाजूनी नाही या बाजूनी होय.
बैल घेऊन आलोय आम्ही. इकडे घाट आहे, इकडे दोन उभा आहे. बारीक झोपू आता. बैल इकडे बांधलेत आपण, चांगली पळाली बैल पण नातखुळा बार जसं काही रिलॅक्स करते तिकडं. इकडं बांधले तर. तर मित्रांनो घाटामधून आपण आता डायरेक्ट दुकानामध्ये आलोय. बाऱ्या चांगल्या झाल्या एक नंबर, आणि आमची बैल पण पळले चांगले. व्हिडिओ बिडिओ काढले आहेत मी. आता व्हिडिओ तो सगळं पाहिला असन. म्हणलं आता व्हिडिओ पण लय मोठी होईल, जास्त थांबण्यात मग काही मज्जा नाही. आणि ऊन पण लय होतं, मग कंटाळा लागला आणि ते बसायला पण जागा नव्हती सावलीमध्ये कुठंच, तर म्हणलं जावं घरी. तर मी 3 वाजता घरी आलो, मस्त घरी जेवण बिवण केलं आणि आलो आणि बसलो दुकानामध्ये. आणि मम्मीला काय म्हणे घरी, तर मम्मी घरीच आहे. मग आता संध्याकाळी पोरं फोन करत होते आत्ता की ये ये ये, म्हणलं नाही बुवा आत्ता नाही आता यायचं मला, कारण की आता दुकानामध्ये कोण नाही आणि मला बसायचं दुकानामध्ये. आणि सव्वासहाचा टाईम झाले, 5 साडेपाच वाजून गेलं तर, आणि ह्याच टायमाला गिऱ्हाईक जास्त राहतं, तर मग काय उगाच जाऊ, बघू संध्याकाळी दुकानं जर असतील तर जाऊ आपण संध्याकाळी एक राऊंड मारून येऊ गाडी आल्यावर. तर आत्ता बस इथंच बसू आणि बसलोय तोपर्यंत तर व्हिडिओ एडिट करू मस्तपैकी आणि मग बघू, आधी बघतो किती किती नाही, मग नंतर व्हिडिओ माफत झाले आहे. तर आपण भेटू आता उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनल नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा व्हिडिओ कशा वाटतात तुम्हाला. भेटू उद्या. जय श्रीराम.